सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री या ठिकाणी 8 ते 10 जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी विदर्भामध्ये मित्रांनो अमरावती, अकोला, नागपूर, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री ही पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच जळगाव, नंदुरबार, बुलढाणा, मालेगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना या 8ही जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही भागामध्ये तुरळक तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, बीड व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच केज, परळी, गेवराई, माजलगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच धाराशिव, तुळजापूर, लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पंढरपूर, जत या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वडूज, विटा, सांगली, कराड, कोल्हापूर, सातारा, निपाणी या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळू शकते. मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सातारा, पुणे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी श्रीगोंदा, शिरूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्याचा जर विचार केला पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री तर या ठिकाणी बीड, अहमदनगर, सोलापूर, लातूर, नांदेड तसेच या ठिकाणी अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, मालेगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये मित्रांनो पुढील 2 ते 3 तासामध्ये व आज मध्यरात्री जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल कमेंटमध्ये सांगा व तुम्ही कोणत्या लोकेशनवर व्हिडिओ पाहताय ते लोकेशन सांगा. त्या लोकेशनला देखील पावसाची शक्यता आहे का नाही ते कमेंटच्या रिप्लायमध्ये आपण सांगत असतो, त्यामुळे कमेंट नक्की करा व पावसाचे ताजे हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.